स्वप्न तर सर्वांनाच पडतात. रात्री झोपल्यानंतर वेगवेगळी स्वप्न व्यक्ती पाहत असतो. काही पहाटे पडतात आणि पहाटे पडणारी स्वप्न हे खरं असतं असं म्हणतात, पण ते तितकीच खरी होतील असंही नाही. ज्योतिषशास्त्रात सर्व काही स्वप्नांचे संकेत काय असतात हे सांगितलेले आहे. एक म्हण आहे, मनी वसे ते स्वप्नी दिसे. पण जे स्वप्नात दिसतं ते तितकंच खरं होईल किंवा तसं घडेल असं नसतं. काही स्वप्न सकाळी आठवतात तर काही नाही आठवत. स्वप्नात पाणी दिसले तर त्याचा काय संकेत असतो, या स्वप्नाचा अर्थ काय आहे हेच आज आपण जाणून घेऊया. दिवसभरात आपण जे बोलतो, जे बघतो, जो विचार करतो त्या सर्व गोष्टी आपल्या मनात घोळत असतात. स्वप्नात जर पाऊस पडताना दिसला तर हे स्वप्न त्या व्यक्तीसाठी शुभ असतं. येणाऱ्या काळामध्ये त्या व्यक्तीला लवकरच आनंदाची बातमी तसेच ती व्यक्ती काम करत असलेल्या कामात यश मिळण्याचे संकेत जास्त असतात. स्वप्नात जर गढूळ पाणी किंवा पूर दिसला तर जसं सामान्य जीवनात जनजीवन विस्कळीत होतं तर येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यामध्ये संकट येऊ शकतात किंवा कुटुंबासाठी एखादी वाईट बातमी असू शकते. जर स्वप्नामध्ये विहिरीचं पाणी दिसत असेल तर ते स्वप्न त्याच्यासाठी शुभ मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये विहिरीचं पाणी दिसत असेल तर ते अनपेक्षित धनप्राप्तीचे संकेत असतात. स्वप्नामध्ये जर समुद्राचं पाणी दिसत असेल तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. स्वप्नशास्त्रानुसार सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यासोबत अपघात होऊ शकतो किंवा काहीतरी नुकसान होऊ शकतं. स्वप्नात जर नदीचं पाणी दिसत असेल तर ते स्वप्न शुभ मानलं जातं. तुमच्या काही अपूर्ण इच्छा असतील तर त्या लवकरच पूर्ण होणार आहेत असा या स्वप्नांचा अर्थ आहे. जी स्वप्ने तुम्ही खूप पूर्वी पाहिली होती ती आता पूर्ण करायची वेळ आली आहे असा तो संकेत असतो. त्या काळात तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनलाभ होण्याची शक्यता असते किंवा चांगली संधी मिळू शकते. त्या उलट जर गढूळ पाणी किंवा अस्वच्छ पाणी जर दिसले तर आयुष्यात ताणतणाव तसेच आरोग्यासंबंधी समस्या किंवा भीती निर्माण होते. जर तुम्ही स्वप्नामध्ये पाण्यात पोहत असाल तर हे स्वप्न असं सिद्ध करतं की तुम्ही लवकरच नवीन आव्हानांना आत्मविश्वासाने सामोरे जाणार आहात आणि त्यामध्ये यश मिळेल असा संकेत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.